सर्व.
सिमलाला एक लास्ट होती. परत जॉईन व्हा सगळे, परत जॉईन व्हा. आवाजाचा इश्यूच वाटतं.
तिचा आवाज कर ना.
आहे आहे, चालू आहे आता. मग अशी व्हॅल्यूम ऑफ होता. या परत या लाईव्हला. कुठं गेले सगळे? हाय हाय, जॉईंट करा परत. हा, म्यूट होत, म्यूट, व्हॅल्यूम म्यूट होता. पूजा, कुठून बोलतेस तू? Thank you, thank you. सगळेजण परत जॉईन झाला आणि आपण सर्वांचे welcome लाईव्हमध्ये. सकाळी मला बोलता येत नाही, बॅक कॅमेरा असतो योगामध्ये, कमेंट्स वाचता येत नाही.
आणखीन एक कोणतरी आलंय. हाय हाय. ओपी लातूर. <laughs> अरे वा. आता मी येणार होते लातूरला पण साखरपुड्याला. माझ्या भावाच्या मुलाचा आहे साखरपुडा. पण ते लोक ना आज बोलवलं होतं मावशीने, येशील का लातूरला? विचार विचार, बोल बोल, मी देईल तुला उत्तर, बोल. पूजा लातूरवरून आहे, नेहमी असते लाईव्हला, कमेंट्स करत असते. अजून मानेचा प्रॉब्लेम आहे. <laughs> तेव्हापासून हे. हा ना. दुसरा काही व्यायाम सांग. मानेला आता मग काय दुसरं तू हे लाव ना, अ, स्प्रे वगैरे असतात ना, ते पण मारले वगैरे तरी त्याने फरक पडतो, अवघडले असेल. शिलाईचं काम आहे का? मशीन शिलाई? कपडे शिवायचं काम असेल तर ते सर्वांना राहतच मानेचं दुखणं. माझी पण अ, जुईनगरला एक आहे ना मैत्रीण, ती खूप कप ब्लाऊज वगैरे शिवते. तिचं नव्हता मानेचा दुखायचा प्रॉब्लेम, पण ते म शिलाई मशीनमुळं तयार झाला. करते तशीच ती पण. झालं होतं बरं. नाही ताई, आज दुखायला लागले परत. हा, झोपेत पण अवघडतं ना, आपण मान कशी पण ठेवतो सरळ असं.
होऊ शकतं झोपेमध्ये. माझ्याकडं पण भरपूर स्प्रे, परत क्रीम आहेत, काय काय, पण मी आता नाही सहसा. माझी तशी दुखायची ना जेव्हा मी भरपूर त्रास होता, थेरपीला वगैरे जायला लागले. आहे अजून काय घेत होते हो, फिजिओथेरपिस्ट घेतले. व्यायाम सांगा ना ताई मानेचा. हां, एकदम लेफ्टला थोडं होल्ड करायचं, असं ठेवायचं. डोळे झाकून करायचे व्यायाम मानेचे. असं हे चीन आहे ना, इथे हे करायचं आणि होल्ड करायचं, असं टाकायची, पुन्हा अशी फिरवायची. मी दोन दिवस म्हणजे करत होती ऑफलाईन थोडं थोडं, म्हणजे कपालभाती हे तर करायचीच मी. पण आज एवढं फ्रेश वाटलं सकाळी सकाळी. एक्सरसाइज करा, रोज करा. एक दिन की छुट्टी सात दिन का नुकसान, असं हे म्हणून रोज रोज मला करायचंच आहे. आता मी घरीच क्लास घेते मुलांचा, त्याच्यामुळं मलाच वेळ भेटे नाही. चला ताई, तुमच्यासोबत करते, चला करू. डोळे बंद करायचे, ताट बसायचं, श्वास सोडायचा, होल्ड करायचं, पुन्हा श्वास सोडत पाठी जायचं, परत होल्ड करायचं, पुन्हा लेफ्ट होल्ड, पुन्हा राईट, पुन्हा मानेला अर्ध फिरवायचं. खूप जणांना बाहेरच्या ह्याच्यात पण त्या दिवशी कमेंट्स होत्या ना, तर मानेची एक्सरसाइज खूप जणांना हे झाली. रिलॅक्स, पुन्हा पाठी, डोळे झाकून.
मानेला क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज हळूहळू फिरवा. आणि असं तुम्ही जेवढं दुःख हे होतंय तेवढं एक वेळा, दोन वेळा, तीन वेळा, चार वेळा, पाच वेळा असं करत राहा. रिलॅक्स. हळूहळू डोळे उघडायचे, घाई करायची नाही. आणि डोळे झाकूनच करायचं. आता मी एक्सरसाइज तीस मिनिटाची, वीस मिनटं, तीस मिनटं फास्टमध्ये तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवते, कारण परत पण लाईव्ह बघता येईल अशा वेळेत करत असते. दुसऱ्यांसारखं एक एक तास, दोन दोन तास लाईव्ह बनवून मला पण वेळ नसतो, घरातली कामं असतात, मग बी बिझी राहते कामात पण. माझं तर सगळं आहे काम, झाडू, बसून लादी पुसायचं, पुन्हा सगळं किचन आवरायचं, पोळ्या करायच्या, सगळी सगळी कामं स्टँडिंग, बसून थोडंसं बसते, थोडंसं उठते, विचार करते लावूया लावूया, अजून विचारच करते सर म्हणजे ठेवायचं कामाला. आज ना मला करमतच नव्हतं, सारखं असं रडायला रडायला येत होतं, काय माहिती. सकाळी एक्सरसाइज करून पुन्हा झोपले, मिस्टर मॉर्निंगला गेलेले, आणि सारखं मला असं हेच होत होतं, नुसतं अश्रू येतात ना, म्हणतात ना ते, काय काय माहिती काय झालं, काय हो कळत पण नव्हतं मला कशामुळं असं होतंय. नुसतं रडू रडू यायचं, व्हिडिओ बनवू वाटत नव्हते, काहीच नव्हतं. बाहेर आवाज पण दहीहंडीचा खूप खूप येत होता, खूप गोंधळ. आमच्या इकडे पण बांधतात सोसायटीत मुलांना, मग ते मग सगळं काम आवरलं, आंघोळी केली, तेव्हा फ्रेश वाटलं मला. मग थोडं बंद झालं. मग इकडे फोन पण लावले, दोन तीन जणांशी बोलले, मावशीशी वगैरे. तीच ती लातूरला <laughs> साखरपुड्याला येते का, म्हणलं नाही येत, लग्नाला येईल. लातूरची सून आहे तिची.
आणि कालची वाली गेलते ना प्रोग्रामला, ती नाशिकची आहे. असं झालेत सगळ्या अशा पोरी बाहेरच्या बाहेरच्या खूप आलेत सुना म्हणून आम्हाला. <laughs> केलास का पूजा सोबत? छान. आज आपल्या लाईव्हमध्ये पूजा जॉईंट आहे. तिने काय तिचे प्रश्न विचारले, मानेसाठी त्रास आहे तिला, तिला बरं वाटू दे. आणि सतत प- हे करत राहा. तिथल्या दुखण्यावर जेव्हा लक्ष जात राहतं, इकडे दुखतं दुखतं. हां हां, संध्याकाळी परत करते. हां हां, तसं थोडा थोडा गॅप देऊन करायचा. आणि श्वास घेत सोडत केलंस ना, म्हणजे नसा वगैरे आपोआप मोकळ्या होतात. मला तेव्हाच भयंकर त्रास होता बाबा, म्हणजे रडायची मी अक्षरशः किचनवर, काय करता येत नव्हतं मला असं हे भांडे धुवायला, स्वयंपाक करायला. मी रडत रडत बसायची. मग फिजिओथेरपिस्टचे दोन वेळा ट्रीटमेंट घेतल्या, मग त्याच्यामध्ये खूप पैसे जायचे माझे. मग थेरपीचं माहिती पडलं, ते थेरपी असते ना याची, हॅपी मेडिकल थेरपी. मग तिथे मी महिनाभर जाऊन जाऊन तिथले लेक्चर, पुन्हा ते थेरपी घेऊन आपोआप बरं झालं माझं. आणि रेग्युलर मग हे एक्सरसाइजच करते मी, दुसरं काही नाही. म्हणजे ज जास्तच दुखलं तर स्प्रे वगैरे आपण मारतो तात्पुरता तेवढाच, पण मग रेग्युलर व्यायाम ठेवला ना, पूर्ण दुखणं नाहीसं होतं. छान. आपल्या लाईव्हमध्ये पूजा जाई आली आहे. आणखीन भरपूर आहेत कमेंट्स, पण मला काही वाचता येत नाही आहेत त्या. नाव काय आहे काय माहिती. अंकितानी पण हाय, अनिशता तिने पण हाय बोललंय. आज खूप सारे जण जॉईन झालात, असेच होत राहा. मला पण सपोर्ट करा चॅनलला. आणि असं चॅनलला बोलत आलात तुम्ही, कमेंट्स करतायत, बोलतायत, तुमचे प्रश्न मांडतायत, तर मला पण बोलायला छान वाटतं. मग नुसतीच लाईव्ह मी दाखवत राहते, तुम्ही पाहत राहता. मला छान वाटतं. एक्झरसाईजच्या वेळेस पण कमेंट्स दिसतात तुमच्या मला सगळ्या, पण मला तेव्हा उत्तर नाही देता येत. मी करत असते आणि कॅमेरा इकडं असतो त्याच्यामुळं.
मग मी आपलं काउंटिंगवरती ते सगळं करून दाखवते. वॉकिंग, पुन्हा सूर्यनमस्कार, पायाचे हाताचे व्यायाम, हे सगळे केले पाहिजेत. कारण मग आपण एक दोन फास्टमध्ये आहे हे केलं ते केलं नाही समजत, हे होत नाही, परिपूर्ण व्यायाम होत नाही. म्हणून ते सगळे करायचे. चालेल, आता जेवण वगैरे बनवायचंय. मिस्टर गेलेत भाजी आणायला, तर मी आता भात वगैरे लावते आणि पुन्हा येईल लाईव्हला. असे तुम्ही पण जॉईन करा लगेच मी आले का, मग मला पण छान वाटतं बोलायला. आता उद्या संडे आहे, उद्या दोन टाईम येईल. सकाळी योगाला येईल आणि संध्याकाळी गप्पा मारायला येईल, अशी करेल. आणि खूप बरं वाटलं मी असं म्हणजे लाईव्हवर येते ना, ग बोलते सर्वांशी, मला बरं वाटतं. मग एक असं फॅमिलीशी आपण जोडतो आणि आपलं सगळं शेअर, माझं तर ए टू झेड शेअर आहे, काही मी हे करत नाही आहे. त्याचाच काही काही लोक मला त्रास देतात माहिती आहे, खूप त्रास देतात. सगळं सगळं ला खरं हे शेअर करून पण मला काही लोक त्रास देणार आहेत. असतात लोक, निंदकाचे घर असावे शेजारी म्हणतात ना, निंदा करणारे पण पाहिजेत तरच आपली प्रगती होते. म्हणून करू दे बिंदास निंदा करू दे, काही चेष्टा करायचे करू दे, कुचेष्टा करायचे करू दे, काही हिनवायचंय ते हिनवू दे. भूतकाळ आठवून काय काय त्रास देतात, टॉर्चर करतात. मग मी त्याच्याकडं दुर्लक्षच करते. दुर्लक्षच करायचं. लक्ष दिलं ना आपलं हे होतं त्याच्यावरून. त्यांच्यात जे वीक पॉइंट असतात ते आपल्याशी आपल्यावर काढतात. त्याच्यामुळं हे पहिलं समजायचं आपण की त्यांच्यातल्या कमतरता आहेत त्या आपल्यावर सूड उगवतात. चला, मी आता स्वयंपाक करते. दहा मिनटं झा अठरा झालेत आणि छान वाटलं लाईव्हला. अशा गप्पा मारत राहावा, बोलल्यामुळं बरं वाटतं, मन हलकं होतं माझं पण. आणि माझे सगळे तुम्ही व्हिडिओ शॉर्ट बघा, भरपूर मी असं काही दुसरे काही दाखवत नाही आहे, म्हणजे बनवून असं खोटं खोटं सगळं जे चॅनल तुमचं डोकं ब तुम्ही पाहत असाल मोबाईल उघडल्या उघडल्या ना, तसं माझं चॅनल खोलल्यावर माझीच लाईफस्टाईल तुम्हाला दिसेल.
पण प्लीज माझ्या ला ह्याच्यामध्ये जर व्हिडिओमध्ये मा माझे जर घरातले फॅमिली बोलत नसतील, इन्व्हॉल्व होत नसतील तर राग मानू नका. माझंच लाईफस्टाईल आहे ही, मी शेअर करते माझी जर्नी. मुलांची जर्नी किंवा मिस्टरांची जर्नी मी नाही शेअर करू शकत. त्यांच्या त्यांनी परमिशन दिलंय चालवायला, हेच खूप मोठं आहे माझ्यासाठी. आणि मग त्यांच्या विरोधात मी नाही करू शकत काही, की ते दिसत नाहीत, बोलत नाहीत. त्यांचं तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ नका प्लीज, कारण ते त्यांचे कामाशी मतलब ते ठेवतात. काम असतं त्यांना, काम करतात, मला करू देतात, हे माझं भाग्य आहे. ते मला परमिशन दिली आहे करायला, सपोर्ट दे करतायत. त्यांना मी नाही खेचून आणू शकत माझ्या लाय ह्याच्यामध्ये, व्हिडिओमध्ये किंवा ह्याच्यात. मी दाखवते तरी काही काही मेन मेन बड्डे असेल किंवा दा हे करायची, कारण खरं खरं शेअर करून पण मला त्रास देणारे लोक आहेत. आता मला सावध राहायचं आहे त्याच्यासाठी. सगळं सगळं ला खरं सांगून पण लोक उभं राहतात त्रास द्यायला. चला, मी माझं सगळं शेअर केलंय आणि आता पुन्हा नवीन लाईव्ह घेईल उद्या. उद्या दोन टाईम असेल, एक मॉर्निंगला योगाला या आणि संध्याकाळी अशाच गप्पा मारायला या. तर बाय, मी आता बोलते आणि लाईव्ह बंद करते. Thank you Pooja, thank you. ज्यांनी सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. अशा छान छान कमेंट्स करत राहा, विचारत राहा प्रश्न. छान वाटलं मला तुमचे पण प्रश्न म्हणजे म उत्तर देण्यास मी आहे असं बरं वाटतंय मला. चला आता मी बंद करते लाईव्ह. जेवण बनवायचंय मला, स्वयंपाक करायचंय. Bye, thank you.